नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत gaikwad sir आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. दोन हजार चोवीस mumbai police भरती आणि मुंबईची कॉन्स्टेबल, चालक, त्याच्यानंतर कारागृह पेपर संपले. सगळ्यांना एक भ्रम होता की पेपर लय भारी पडणार आहे, मेरिटला लय डाऊन होणार आहे, मागच्या वर्षीसारखं merit येईल, पेपर अवघड पडेल अवघड पडेल अवघड पडेल. <coughs> पण एवढ्या फर्स्ट स्टेपचा पेपर पडला, त्याच्यामुळं पोरांच्या बऱ्यापैकी सिली मिस्टेक्स पण झाल्या. ज्या पोराचा स्कोअर पंच्याण्णव यायला पाहिजे होता त्याचा स्कोअर नव्वदमध्ये आला, ज्याचा नव्वद यायला पाहिजे होता त्याचा पंच्याऐंशी स्कोअर आला. पण ज्याचं नव्वद मिनिटाला ब्रेन एकदम रिलॅक्स होतं त्याचा जेवढा इथं येत होता त्याहीपेक्षा दोन मार्क प्लसच झाली. कारण वर्ग कुठे विचारलेत, कुठं गुणाकार आहे, कुठं भागाकार आहे, एकदम साधे क्वेश्चन्स आहेत. त्याच्यामुळं त्या पोरानं गांभीर्य ठेवलं आणि पेपर एकदम व्यवस्थित दिला, स्कोअर चांगला आला. मग आता बऱ्यापैकी merit काय असू शकतं हे संभाव्य merit लिस्ट आहे. माझा दहा वर्षाचा अनुभव हे सांगतोय, त्याच्यातनंही काढलेली लिस्ट आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित बघा, तुम्ही असाल नसाल जास्त डिमोरलाइज व्हायची गरज नाही, फायनल merit लागायचंय. आणि असाल तरी सुद्धा जास्त खुश व्हायची गरज नाही, फायनल merit अजून लागायचंय. त्याच्यामुळे फक्त व्यवस्थित लक्ष देऊन बघा. <coughs> merit जे आहे ते पहिल्यांदा आपण police शिपायावर बोलूया. दीडशे पैकी merit लागतं. सरासरी merit कसं असायला हवं बघा, सोप्या पेपरला आणि अवघड पेपरला डिफरन्स काय असतो. मागच्या वर्षीचा विचार केला तर ग्राउंडचं merit सरासरी चाळीस प्लस चाललेलं, <coughs> म्हणजे ओबीसी कास्टपासून पकडलं तर ई डब्ल्यू एसमध्ये मराठा होता, त्याच्यामुळे ई डब्ल्यू एस हा फक्त ब्राह्मण आणि मुसलमान एवढ्या समाजासाठी लिमिटेड नव्हता त्यावेळी. S C B C, O B C आणि ओपन हे merit जर धरली तर ही चाळीसच्या आतमध्ये नव्हती, ही चाळीस प्लस चाललेली, म्हणजे अगदी बेचाळीस प्लस म्हटला तरी काय हरकत नाही. मग आता मागच्या वर्षीचं हे मी बोलतोय की चाळीस प्लस दोन म्हणजे बेचाळीस लास्ट merit असेल, तर फायनल merit पेपर लेट कसं चाललं, तर पेपर जर टफ आहे तर ऐंशी ते पंच्याऐंशी मधला पोरगा इथं झालाय सिलेक्ट. बेचाळीस प्लस ग्राउंड असणारा पेपरला ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान मार्क घेतली, टोटल स्कोर एकशे वीस क्रॉस करून त्याचा गेला आणि merit लास्ट एकशे एकोणीसला क्लोज आहे. <coughs> म्हणजे ई डब्ल्यू एस म्हणलं एकशे एकोणीस, त्याच्यानंतर दोन लिस्ट लागल्या, एकशे अठरा पर्यंत सुद्धा आलं, मग एकशे वीस एकशे एकवीस ओपन गेला, मग इथं बेचाळीस म्हणजे ही दोन मार्क प्लस वाले इथे प्लस ही ऐंशी म्हणजे एकशे बावीस ते वीस पोरानं तोडली <coughs> आणि merit क्रॉस करून निघून गेला. म्हणजे पेपर टफ होता तर ऐंशी ते पंच्याऐंशी मध्ये गरज होती. आत्ताचा पेपर जर बघायला गेलं तर एकदम इझी पडला. मग इझी पेपरला किती स्कोर असायला पाहिजे बघा सरासरी. यंदा सुद्धा जे ग्राउंडचं merit चाललंय ते चाळीस प्लसच चाललंय. अवघड पेपरला मी ऐंशी पंच्याऐंशी घेऊ शकत होतो, मग सोप्या पेपरला मला किती पाहिजे होती, तर मला पाहिजे होती नव्वद ते पंच्याण्णव मार्क या दरम्यान.
तर मी सरासरी merit ला प्लस होऊन जातो. म्हणजे नेमका स्कोअर किती होतोय तर एकशे तीस प्लस. merit एकशे तीसच्या आत यायला काडी मात्र वाव नाही. ओपनचं merit plus S C B सीचा पोरगा एकशे तीस प्लस बोलायचं. सरासरी काटोकाट जर merit म्हणलं फक्त पोराचं आणि मुंबई police कॉन्स्टेबलचं merit बोलतोय मी, की मुलांचं merit चालणार एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीसच्या रेंजमध्ये, एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस. पुन्हा नायगावचा रूल आहे, एक दोन मार्काने merit दरवर्षी खाली घसरतं, वेटिंगवाली पोरं उचलली जातात. पण यंदा काटोकाट मार्क असणाऱ्या पोरी वेटिंगवाल्या उचलण्यात आलेल्या नाहीत. पोरांना दोन लिस्टमध्ये थोडी थोडी पोरं उचलली गेली. <coughs> एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस ओबीसी पोरगा, एस सी बी सी पोरगा, ई डब्ल्यू एस ह्याच्याही पेक्षा खाली पडणार आहे कारण मराठा गट त्यातनं बाहेर गेला आहे, आणि ओपनचा पोरगा ह्याच्या बाहेर बोलायचं, एकशे बत्तीसच्या पुढं बोलायचं. म्हणजे एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मध्ये कोण असणार आहे? ओबीसी असणार आहे आणि एस सी बी सी असणार आहे, आणि एकशे बत्तीसच्या वर असणार आहे तो असणार आहे ओपनवाला पोरगा. आणि हे merit हे संभाव्य आकडे आहेत आणि शंभर टक्के बरं का ह्याच्या दरम्यानच merit लागणार, एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मध्येच merit लागणार, त्याच्या खाली घसरायला वाव नाही. आणि मग जे खाली पडेल ते एस सी एस टीचं merit असेल, ह्याच्यापेक्षा खाली एक चार पाच मार्काच्या गॅपनं merit येऊ शकतं. जागा तेवढ्याच समान होत्या, पोरांची संख्या कमी होती मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये, पण पेपर मात्र एकदम सोपा पडलेला. हे झालं मुलांचं. आणि मार्क पडायला चान्स होता रे, कसलं सोपं सोपं पेपर आहे इथं, नव्वद प्लस मार्क जायलाच पाहिजे होती, पण नव्वद मिनिटाचं टाइम मॅनेजमेंट फसलं, प्रश्न न वाचणं फसलं, कन्फ्युजन झालं, लय सोपा होता त्याच्यामुळे गुणाकार चुकला, वर्गच नाही काढता आला, तिथं चारच्या ऐवजी पाचच लिहिला, तो मार्क गेला. मग हे साधे साधे मार्क घालवले ते ना, त्याची पश्चाताप आणि त्याची जी सगळ्यात मोठी चूक झाली आहे की सोपे सोपे मार्क उडवल्यात, त्या पोराला आता प्रायश्चित्त करायला पण जागा नाही राहिली, कारण तो मूर्खच आहे. कारण कॉलेजचा पेपर तर हे आहे नाही, ही आयुष्याची भाकरी होती, आणि त्यात पण जर सिली मिस्टेक आहे तर तुमचं गांभीर्य डोळ्यासमोर दिसतंयच ना की मी नेमकं किती कष्ट केलेलं आणि किती ते प्रामाणिक होतं. जर तुम्ही नव्वद मिनिटं नीट बसू शकत नव्हता तर सिली मिस्टेक केली आहे, फसलाय पोरगा. हे पहिल्यापासून, पहिल्या व्हिडिओपासून मी हेच सांगत आलोय, सिली मिस्टेक करू नका, भरती व्हा. एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मध्ये मेल मुंबई नायगाव. आता राहिला पोरींचा विषय की पोरींचं सर merit किती लागेल. पोरींचं बी merit डाऊन पडणार नाही. मी जिथं शिकवतोय माझ्या अकॅडमीत सुद्धा पुरी नव्वद नव्वद त्र्याण्णव चौऱ्याण्णव मार्क घेणाऱ्या आहेत त्या, नव्वद प्लस पुरी चालल्या त्या. पुरींला बी दुबळं समजू नका. आणि पुरीनी बी ग्राउंड लय खच्चून रेटलं या, त्रेचाळीस पंच, किती पाऊस पडू दे, ऊन असू दे, वार असू दे, पुरीनी मार्क घेतले ती या. त्याच्यामुळं पुरींचं merit बी चढणार, शंभर टक्के चढणार. एकशे वीस ते एकशे पंचवीस यंदा लय फरकच नाही पडणार. एकशे वीसच्या आत merit यायला लय जास्त वाव नाही. <coughs> एकशे वीस ते एकशे पंचवीस फिमेल merit चढणार बघा. ह्याच्या आत लय आलं तरी एखादा मार्कानं आत येईल, एकशे एकोणीस लय आलं तर ह्याच्या आत एखादा मार्क, नाहीतर एकशे वीस ते एकशे पंचवीस मध्येच पोरीचं merit चालणार. एस सी बी सी वाली पोरगी, ओपन वाली पोरगी, एकशे वीस प्लस आहे ना टेन्शन फ्री आहे पोरगी. एकशे वीसच्या आत आहे तळ्यात मळ्यात आहे, म्हणजे नुसता गॅसवर होईन बिन नाही बी, होईन बिन नाही बी, सेम मार्कानं राहू बी शकतं, सेम मार्कानं होऊ बी शकतं. वय कमी असेल तर राहील, वय जास्त असेल सेम मार्कानं होऊन जाईल. मग फिमेल म्हणजे महिला मुंबई कॉन्स्टेबल किती merit लागणार, तर एकशे वीस ते एकशे पंचवीसच्या मध्ये merit चालणार बघा पुरींचं. आणि पोरांचं merit चालणार एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीसच्या दरम्यान. ह्याच्या वर बी नाही जायचं, एकशे अठ्ठावीसच्या आत बी नाही यायचं. पेपर खरंच सोपा आहे तर, आणि कॉम्पिटिशन आहे ना बाबा नू. जरी तुम्ही म्हणत असाल की पोरांच्या सिली मिस्टेका झाले ते, सिली मिस्टेका झाले ते, तुम्हाला शंभरातला एक पोरगा नाही, मस्त दहातली एक घ्यायची ती, पण चाळीस हजार प्लस पोरं बसले ती, सात हजार जागा आहे त्या <coughs> सरासरी जर काउंट केला तर. मग चाळीस हजारातली सात हजार पोरं गांभीर्यानं बसली नसतेली, साधी थोडीशी अक्कल आहे ना, आरामात बसलेली असणार आहे ती. नव्वद मिनिटाचा पेपर चांगलाच सोडवला असणार आहे. त्याच्यामुळे आणि merit असंच लागतं. आमच्या अख्ख्या अकॅडमीमध्ये कुणाला नव्वद नाही ती, मग merit डाऊन पडेल. मूर्ख आहे तू, तुझ्या अकॅडमीत नाही ती म्हणजे काय दुनियेत अकॅडमी नाही, त्या सेल्फ करणारी पोरं घासत नाही ती, ती तर प्रमाणापेक्षा जास्त घासते ती, पाक झोपत नाही ती. आणि पेपरला एकदम डाऊन पडला, अभ्यासवाल्या पोराचा पेपरच नाही हो, पेपर आहे सहा महिन्यावाल्या पोराचा, आरामात गोल कर बरोबर, गोल कर बरोबर, गोल कर बरोबर, असा पेपर आहे हा. त्याच्यामुळं मुंबईच्या पेपरच्या मानानं merit या दरम्यान लागू शकतं. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. ह्याच्यापेक्षा बाहेर, ह्याच्यापेक्षा आत डिमॉरलाइज करायला video बनवतच नाही मी कधीच. सगळे video माझे मोटिवेशनलच असतात. आणि या video संदर्भात जरी कोणी डिमॉरलाइज झाला तरी सुद्धा बाबांनो घाबरू नका. हारला हारला काय फरक पडत नाही, नवीन भरती लगेच लागते तोंडावर आहे, त्याच्यामुळे पुन्हा नव्यानं सुरुवात करा. फक्त एकच मॅटर आहे, मॅटर एक आहे, तू परत भरती कर, परत भरती कर, परत भरती कर. फक्त जोपर्यंत तुझ्या आतमधनं ती आग बाहेर येत नाही ना तोपर्यंत तू सिलेक्ट होणार नाही. मग कुणीही वरनं मालिश पालिश लावू दे, आता हरलाय मी नाही झालो, मग मी रडत बसतो, मग मला कोणीतरी यावं मला म्हणावं अरे तू मेहनत केलेली हेड आहे, कोण उभं नाही राहणार, तुझी लायकीच नाही आहे थोडक्यात. हे सरळ सरळ सोपं आहे. सहा महिने तू टाइमपासच केलास. मी video बनवतोय कधीपासून, बरं मी जळू दे, माझ्या व्हिडिओपर्यंत तू पोचला बी नसशील. आई बोंबालती या, बाप बोंबालतोय, गुरुजी बोंबालतोय, मित्र बोंबालतोय, आणि तू गर्लफ्रेंड संग बोलत बसलाय. घे मग हातात तीच येणार आहे. काय मिळालं तुला आउटपुट? रड. आता लय दिवसापासून सांगतोय, हा गेम एकट्याचा नाहीये, ही सगळ्यात भयंकर स्पर्धा आहे. अठरा लाख पोरं उतरले, ती अठरा हजार जागा होत्या. <coughs> झाल्यावर उगाच ढसा ढसा रडत नाही ती पोरं, ती घासते ती सुद्धा तेवढं. त्यांच्या पायाच्या नाडक्या फुटलेल्या असते त्या पळून पळून सोळाशे मीटर मारताना पाक अक्षरशः लाल होती, लाल इतकी फाटती.
आणि तरी बी ती मारतयाच मारतयाच मारतयाच, गोळा जात नाही म्हणून मेहनत घेतय, गेला गोळा आउटअप, मारलं सोळाशे आउटअप, पेपर आला सोपा, झालं ना काम त्याचं. आता ग्राउंडवर जाऊन merit लागलेल्या दिवशी रडत बसेल, का रडत बसेल तर ते आनंद अश्रू की बाबा ह्या ग्राउंडनं मला तथास्तु म्हणलं, माझं काम झालं. त्या लायब्ररीत दिसते तुम्हाला video बघा, गुलाल बेलाल गुलालानं लालगडे लायब्ररीत जाईल, डेस्कच्या पाया पडेल, ह्यांना आउटपुट दिलं, गुरुजीच्या पाया पडेल, लाग वर्गात येईल, मोटिवेशनल स्पीक देईल, स्वतःचं कष्ट सांगल, स्वतःचा त्याग सांगल, हेच आहे. आणि जो नाही झाला तो तो कुठेतरी जाऊन बोंबलत रडत बसेल, माझं नाही झालं, मी लगा मर तू, तू जगू नको. आणि हे असं बोलण्यामागचं रिझन आहे कॉन्स्टेबलची परीक्षा ही, ही काय I P एसची परीक्षा नाही. आणि तुला जर एवढा कालावधी देऊन सुद्धा जर तुझं काम होत नाही तर मग तू करत काय होता? तू टाइमपासच करत होतास. आणि हे मान्य कर, हे लागणारेच शब्द आहेत. तू स्वतःला विचार ना एकदा, किती दिवस मी ग्राउंड बुडवलं, किती दिवस मी लायब्ररी बुडवली, किती दिवस मी टाइमपास केला, किती माझं शेड्यूल बिझी राहिलं, कंटिन्यू अभ्यासात मी राहिलो. बघ जरा स्वतःला जाणवल की अरे त्या दिवशी नव्हतो लायब्ररीत मी, हां त्या दिवशी कुठं बोंबलत फिरत होतो, हां त्या दिवशी लग्नाला गेलेलो, त्या दिवशी कोण मेलेलं म्हणून तिकडे गेलो, त्या दिवशी घरी काम होतं म्हणून थांबलो. मग तेच तर आहे ना, नळाचा पाण्याचा एक एक थेंब जरी कंटिन्यू त्या दगडावर पडत राहिला तर दगडाला चिर पडती या. मग तू कंटिन्यू राहणं गरजेचं आहे. आणि आता ज्या चुका मागच्या वर्षी घडल्या, ह्या मुंबईला घडल्या, त्या चुका परत एकदा सांगतोय मी, हे माझं कायमच आहे. दरवर्षी पोरांना मी हेच सांगत असतो. एक वहीचं पान, या साईडला दोन हजार चोवीस police न होण्यामागची कारणं, या साईडला दोन हजार पंचवीस इथं सरळ लिहून ठेव police, स्वतःचा इथं फोटो लाव. आणि मग काय तर ह्या ज्या चुका होत्या त्यात इकडं दुरुस्ती, रेग्युलर नाही केलं रेग्युलर करतो, गोळा नाही गेला गोळा आउट ऑफ टाकतो, सोळाशेला पाच बत्तीस पडलेलं यंदा पाच वीस टाकतो, टाक इकडे, इकडच्या चुका इकडं कव्हर कर, बघ होतोय का नाही. मग हेच आहे आणि हे तूच करायचं आहे, बाकी कोणी करणार नाही, कोण मदतीला येणार नाही. वाईट एवढं वाटतं रे पोरांनो की साला तुम्ही ज्यावेळी होत नाही ना त्यावेळी ती आई वाट बघत बसलेली असती, बाप वाट बघत बसलेला असतो रिझल्टचा, साला ती रडते ती रे लका. तुम्हाला तिची लाज वाटायला पाहिजे, जाणच नाही तुम्हाला तेवढी. नुसतं मगाशी एकाचा फोन आलाय, वय पस्तीस वर्ष आहे, म्हणतोय सर मी एस सी कास्टमध्ये आहे, माझं वय पस्तीस आहे, माझं लगीन झालंय आणि मग मी आता police भरतीला. अरे म्हणलं गाढवा, तुझं वय पस्तीस होईपर्यंत झोपलास का? आणि आता तुझं वय तर बाहेर पडलं, तेहतीसमधून तू बाहेर गेलास, आता काय भरती करणार आहे? नाही मग एक्साईजला मी होईन का? अरे एक्साईजला कॉम्पिटिशन प्रमाणापेक्षा भयंकर आहे, इंग्लिश ग्रामर आहे त्याला, कसा होणार तू? आणि जर व्हायचंय तर दे काम बिम सोडून आणि उतर मैदानात. पण एवढ्या वर्ष तू काय केलंस? तुला पस्तीसाव्या वर्षी भरतीची आठवण येते या. हा नाही हो सर, मी दरवर्षी दोन मार्कांना. अरे ऑलरेडी एस सी कास्ट आहे यार, merit किती डाऊन असतं आणि त्यात बी तू दोन मार्कांना राहतोय, म्हणजे पुरी एवढी बी तू मार्क पाडू शकत नाही. पुरी ती पोरांचं merit तोडून निघून जाते त्या.
म्हणजे एकंदरीत काय आहे राजानो की लय अपेक्षा येते आई बापाला, लय जास्त, लय अति अपेक्षा येत्या, त्याच्यामुळे मेहनत घ्या. आणि हे सगळं करून पण एखादा प्रामाणिक पोरगा जर चुकून राहत असेल ना, तर तेवढ्या पोरानं तू खचू नको बाबा, परत एकदा नव्यानं मैदानात उतर. जर हे पण केलेस, या मैदानात उतरलायस, या क्षेत्रात आलायस, तर तुझी नौका मधी कुठंतरी बुडून देऊ नको, ती किनाऱ्यावर गेलीच पाहिजे. मग कितीही वादळ येऊ दे, समुद्रानं कितीही त्रास देऊ दे, त्या समुद्राला सुद्धा एवढंच सांगायचं की जोपर्यंत काठावर पोचत नाही तोपर्यंत तू त्रास द्यायचे तेवढा दे, मी बी हटणार नाही, तू बी हटू नको, बघूया शेवटी कोण जिंकतंय. आणि एका ठराविक वेळेनंतर वादळ हे शांत होतंच बाबा, आणि तुझी नौका काठावर जाईलच, फक्त सोडू नको. कारण हे क्षेत्र जर सोडलंस तर घालवलेले आठ दहा वर्ष तू कव्हर करणार कुठं? तुला कुठलं क्षेत्र परत लगेच नोकरी दुसरी देणार आहे, तुला लगेच चाळीस पन्नास हजार पगार देणार आहे, तुझ्या आई बापाला एक सॅटिस्फाईड लाईफ कोण देणार आहे, तुझं लगीन होणार आहे कुठल्या क्षेत्रानं नाही, हीच एकमेव क्षेत्र आहे. आणि आता नवीन भरती लागतीये ना, <coughs> परत दुसऱ्या दिवशीपासून मैदानात उतरायचं, काय व्हायचं नाही, फक्त यावेळी त्या चुका नाहीत करायच्या ज्या मागच्या वर्षी घडल्या. चला ठीक आहे, merit मध्ये बसणारी पोरं तुम्हाला खूप जास्त अभिनंदन, आणि न बसणारी पोरं घाबरून जाऊ नका, अजून merit लागायचंय फायनल. हा माझा अनुभव आहे, माझा अनुभव आहे म्हणजे मी काय I G B जी नाही, हे माझ्या अनुभवातनं आलेले हे सगळ्या merit चे आकडे आहेत. ह्याच्या आतमध्ये असाल, सिलेक्ट होत असाल, जास्त फुगून जाऊ नका, राहत असाल घाबरू नका, परत नव्यानं सुरुवात करा आणि सिलेक्ट व्हा. बाकी कुठलीही गोष्ट जास्त मनावर घेऊ नका, लागणाऱ्या गोष्टी आहेत, फक्त त्या तुमच्या परिस्थिती बदलण्यासाठीच मी बोललेलो आहे, बाकी वेगळं काहीही नाही राजानो. सिलेक्ट व्हा. चला ठीक आहे, ऑल the best.